गणपती बाप्पा येणार तर तयारी हवीच जोरदार. तुमच्या गणपती बाप्पांच्या आरासला खास आणि आकर्षक रूप देण्यासाठी मांगल्य घेऊन आलंय शोभिवंत वस्तूंची मोठी रेंज. फक्त पाच रुपयांपासून सुरू होणाऱ्या वस्तूंमध्ये तुम्हाला मिळेल मोत्यांच्या माळा, विविध प्रकारची तोरणं, गणपतीसाठी आकर्षक पडदे, फुलांचे हार, टेबल सजावटीच्या वस्तू, आरास कापड आणि बरंच काही. यावर्षी गणपती बाप्पाची सजावट करा अगदी खास. तुमच्या बजेटमध्ये बसणाऱ्या आणि बाप्पांच्या आरासला चार चांद लावणाऱ्या वस्तू नक्की खरेदी करा. मांगल्यमध्ये या आणि गणपती उत्सवाचा आनंद द्विगुणित करा. पत्ता मांगल्य, जिजामाता चौक, कुडाळ. संपर्क ऋषिकेश शिरसाट, चौऱ्याण्णव वीस एकाहत्तर नव्वद नव्वद.